मित्रांनो, एक्झाममध्ये सिम्पल प्रश्न येतो, Agronomy हा शब्द कोणत्या लँग्वेजमधून आला आहे, Latin की ग्रीक? अँड ट्रस्ट मी, 50% मुलं इथेच कन्फ्युजनमध्ये मार्क घालवतात. Agriculture आणि Agronomy सेम वाटतात, पण एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूने दोन्ही टोटली डिफरंट आहेत. चला, पुढच्या 5 मिनिटात हा बेसिक पण ट्रिकी कन्सेप्ट कायमचा क्लिअर करू, म्हणजे तुमचा Negative Marking चा चान्स पूर्णपणे झिरो होईल. पुस्तकांमध्ये यांच्या डेफिनेशन्स वाचल्या की डोक्याचा पुरा भुगा होतो. कल्टिवेशन ऑफ लँड म्हणजे Agriculture की Agronomy? फील्ड मॅनेजमेंट नक्की कशात येतं? डेफिनेशन्स खूप सारख्या वाटतात आणि म्हणून कन्फ्युजन होतं. पण काळजी नको, मी एक सिम्पल ट्रिक सांगतो ज्याने तुम्ही झोपेतून उठून सुद्धा याचं उत्तर बरोबर द्याल. पहिली गोष्ट, शब्दांची इटिमॉलॉजी, ओरिजिन ज्याला म्हणतो आपण, ते समजून घ्यायचं आहे. इथेच तुमची पहिली ट्रिक आहे. रूल ऑफ थंब जो आहे तो तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. ज्या शब्दाच्या शेवटी कल्चर येतं, लाईक Agriculture, हॉर्टिकल्चर, हे शब्द जे आहेत ते नेहमी Latin असतात. आणि ज्या शब्दांच्या शेवटी नॉमस किंवा लॉगी लागतं, लाईक Agronomy, इकॉलॉजी, हे शब्द नेहमी ग्रीक असतात. सो Agriculture हा Latin वर्ड आहे जो की अगर अँड कल्चरा या दोन शब्दांपासून बनलेला आहे. Ager means land and cultura means cultivation, meaning cultivation of land. पण Agronomy जो आहे हा ग्रीक वर्ड आहे जो की ॲग्रोस आणि नॉमस या दोन शब्दापासून बनला आहे. Agros means field, nomos meaning to manage. So agronomy means management of field. हा एक्झाम ओरिएंटेड पॉईंट आहे, हा तुम्हाला लक्षात ठेवायचाच आहे. Agriculture म्हणजे फक्त शेती करणं, पण Agronomy म्हणजे सायंटिफिक मॅनेजमेंट करून यील्ड वाढवणं. डिफरन्स कळाला? आता वळूया दुसऱ्या सर्वात कन्फ्युजिंग पार्टकडे, the rainbow revolution. White revolution milk आणि ग्रीन रिव्हॉल्युशन फूड ग्रेन्स सगळ्यांना माहीत असतं, पण खरी गुगली इथे येते. एक्झाममध्ये रेड रिव्हॉल्युशन आणि पिंक रिव्हॉल्युशनमध्ये मुलं नेहमी कन्फ्यूज होतात. लक्ष द्या, रेड रिव्हॉल्युशन, लाल रंग कशाचा असतो? ब्लड आणि tomato. So red revolution is for meat and tomato. Then second pink revolution, इथे लक्षात ठेवा, P for pink, P for prawns plus onion सुद्धा यामध्येच येते. आता तिसरं आहे तुमचं ग्रे रिव्हॉल्युशन. हे लक्षात ठेवायला एकदम सोपं आहे. केमिकल फर्टिलायझरचा रंग कसा असतो? डल ग्रे राहतो. So grey is for fertilizer. Then चौथं रिव्हॉल्युशन आहे तुमचं राऊंड रिव्हॉल्युशन, जे की आपल्याला नेहमी कन्फ्यूज करतं. सो पोटॅटो जे आहेत ते गोल असतात, so round is for potato. आणि एक शेवटचा पॉईंट, ग्रीन रिव्हॉल्युशनने आपल्याला फूड ग्रेन्समध्ये सेल्फ सफिशियंट बनवलं, पण रेनबो रिव्हॉल्युशनचा उद्देश काय होता? डायव्हर्सिफिकेशन. म्हणजे फक्त धान्य नाही तर फळं, भाज्या, दूध, मासे सगळ्यांचं उत्पन्न वाढवणं हा रेनबो रिव्हॉल्युशनचा मुख्य उद्देश होता.
बघितलं किती सोप्या पद्धतीने लॅटिन वर्सेस ग्रीक आणि रिव्हॉल्युशनचे कलर्स क्लिअर झाले. पुस्तकात हेच वाचायला तासन तास लागतात आणि तरीही कन्फ्युजन राहतं. विचार करा, जर असाच सिलेबसमधला प्रत्येक टॉपिक लॉजिक आणि ट्रिक्सने क्लिअर झाला तर? आपल्या कोर्समध्ये आम्ही हेच करतो. नंबर 1, प्रीमियम स्टडी मटेरियल, जे आता तुम्ही स्क्रीनवर बघत आहात, यामुळे 10 वेगवेगळी जाड पुस्तकं वाचायचा तुमचा वेळ वाचतो. नंबर 2, अपडेटेड व्हिडिओ लेक्चर्स, जे असाच प्रत्येक कॉम्प्लेक्स टॉपिक फोडून सांगतात, सो you never forget. आणि तिसरी गोष्ट म्हणजे रिअलिस्टिक मॉक टेस्ट, जे लेटेस्ट एक्झाम स्टँडर्डवर आधारित आहे, जेणेकरून एक्झाम हॉलमध्ये सरप्राईज मिळणार नाही. जर तुम्ही एक्झाम क्लिअर करण्याबद्दल सिरियस असाल तर डिस्क्रिप्शनमधल्या पहिल्या लिंकवर क्लिक करा आणि आमची ॲग्रीव्हिजन प्लसची कंप्लीट बॅच आजच जॉईन करा. डेली फ्री क्विजेस आणि शॉर्ट नोटसाठी आमचं AgriVisionPlus app play स्टोअरवरून नक्की डाउनलोड करा. तिथे भरपूर फ्री मटेरियल अवेलेबल आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि अपडेटसाठी इंस्टाग्रामवर फॉलो करा. लिंक खाली दिली आहे. सुरुवात करण्यासाठी डिस्क्रिप्शन बघा. चला मिळून तुमची ड्रीम रँक मिळूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.